नमस्कार मंडळी, naukrionlinekendra YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत वित्त विभागामध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सहसंचालक लेखा व कोषागार विभाग नाशिकची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि ही भरती आहे तुम्हाला या ठिकाणी सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या व्हिडिओमध्ये या ठिकाणी संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो महाराष्ट्र वित्त विभाग यांच्यामार्फत सहसंचालक व लेखा कोषागार विभाग नाशिक यांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 9/9/2024 नुसार एक तुमची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला नाशिक विभागांतर्गत येणाऱ्या नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार यांच्यामार्फत कनिष्ठ लेखापाल गट क सरळ सेवेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म ऑनलाईन स्वरूपात फॉर्म भरायचा आहे. mahakosh.g.in हे वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पेस्केल बघितलं मित्रांनो पेस्केल असणार आहेत, कनिष्ठ लेखापाल पोस्ट असणार आहेत. सातव्या वेतन आयोगानुसार 29,292 300 दरम्यान एकूण 59 जागा असणार आहेत. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन 24/1/2025 पासून ते 23/2/2025 तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. त्याचबरोबर हा सगळ्या डिटेल्स तुम्हाला mahakosh.g.in हे वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला एकूण एक जागा बघितलं मित्रांनो एकूण 59 जागा असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो तुम्हाला आरक्षण असणार आहे अनुसूचित जाती, जमाती, वीज अ, ब ज ब, ब ज क, ब ज ड, इम व, SBC, EWS, SEBC आणि ओपनचं आरक्षण असणार आहे. त्याचबरोबर समांतरमध्ये सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, अंशकालीन पदवीधर, प्रकल्पग्रस्त, मुक्काम प्रवासाचा जागा असणार आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारण 2, महिला 2, खेळाडू 1, माजी सैनिक 1 जागा असणार आहेत. त्याचबरोबर जमातीसाठी सर्वसाधारण 2, महिला 1, माजी सैनिक 1 जागा असणार. त्याचबरोबर विमुक्त जाती अ सर्वसाधारण 1, महिला 1 जागा असणार आहे. त्याचबरोबर भटक्या जाती ब मध्ये या ठिकाणी सर्वसाधारण 1, महिला 1 जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर भटक्या जाती क मध्ये या ठिकाणी सर्वसाधारण 1, महिला 1 जागी पदभरती असणार आहेत आणि भटक्या जाती ड मध्ये या ठिकाणी सर्वसाधारण 1 यांची पदभरती असणार आहे आणि प्रकल्पग्रस्तांसाठी 1 जागा असणार आहे. त्याचबरोबर विशेष मागास वर्ग SBCसाठी सर्वसाधारण 1 साठी पदभरती असणार आहे आणि EWS OBसाठी सर्वसाधारण 2, महिला 2, खेळाडू 2, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1 जागी पदभरती असणार आहे. विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण 1 पदभरती असणार आहे. EWSसाठी सर्वसाधारण 2, महिला 2, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 1 जागी पदभरती असणार आहे आणि SEBCसाठी सर्वसाधारण 2, महिला 2, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 1 पदभरती असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आणि अराखीवसाठी सर्वसाधारणसाठी 5, महिला 5, खेळाडू 1, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 2 आणि प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा असणार आहेत आणि आनंदासाठी सर्व कॅटेगरीसाठी 1 आणि दिव्यांगासाठी सर्व कॅटेगरीसाठी 1 पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला फॉर्मवरती तुम्हाला प्रोफाईल निर्मित करायची आहे, अर्ज भरायचा आहे आणि परीक्षा शुल्क तुम्हाला भरायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला फीमध्ये त्याचबरोबर तुम्हाला फॉर्मवरती या ठिकाणी एक्झाम सेंटर तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर फॉर्मवरती तुम्हाला फोटो आणि सही या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे. फोटो मित्रांनो 3 5 5 ते 4 5 5 सेंटीमीटर अपलोड करायचा आहे आणि सहीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, जसं की SSC marksheet, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन, MSCIT, category, non criminal, माजी सैनिक, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जे आरक्षण घेणार आहेत ते, विवाहित स्त्री असल्यास नावात बदल केल्यास प्रमाणपत्र, गॅझेट, डोमासाईल, कर्नाटक स्टेटमध्ये असल्यास त्याचा, मराठी भाषेचं नॉलेज, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त पालक, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी ती जी एक्झाम आहे त्या ठिकाणी TCSद्वारे तुमच्या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा शुल्क असणार आहे तुम्हाला 1000 रुपये परीक्षा शुल्क ही ओपन कॅटेगरीसाठी आणि कास्टसाठी 900 रुपये फी असणार आहे. फी मित्रांनो नॉन रिफंड असणार आहे. फी मित्रांनो डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा UPIद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, याची निवड प्रक्रिया ही कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. त्यासाठी तुमच्या ठिकाणी OMR पद्धतीने तुमची कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे. यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न असणार आणि 200 मार्काचे एक्झाम असणार आहेत. त्यामध्ये मराठीसाठी 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 गुण, सामान्य 25 प्रश्न 50 गुण आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण, 100 प्रश्न 200 गुणाची एक्झाम असणार आहे. 120 म्हणजे 2 तास वेळ तुमच्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नॉर्मलायझेशन पद्धत असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो तुम्हाला किमान 25% गुण मिळवावे लागणार आहेत, तर तुम्ही या ठिकाणी पुढे प्रक्रिया म्हणजे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतात त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्वालिफाईड असणार आहात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पात्र असणार आहेत, भारतीय नागरिकत्व असणं आवश्यक राहणार आणि मराठी भाषेचं नॉलेज तुमचं असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर डोमासाईल हा महाराष्ट्रातनं असणं आवश्यक राहणार आणि एज बदल मित्रांनो एज असणार आहेत 23/2/2025नुसार 19 ते 38 वर्ष ओपनसाठी असणार आहे. कास्टसाठी 43 वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता, दिव्यांगासाठी 45 वर्ष आणि माजी सैनिकांसाठी रिटायरमेंटनंतरचे 3 वर्षे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक अर्हता पहिले शैक्षणिक अर्हता असणारे मित्रांनो मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक राहणार आहे आणि टंकलेखनसाठी मित्रांनो तुम्हाला मराठी टायपिंग आणि इंग्रजी 40 टायपिंग असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर तुम्हाला MSIT हे संगणक प्रमाणपत्र, त्याचबरोबर कोणतंही संगणक एक प्रमाणपत्र तुमचं या ठिकाणी असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर तुमचं या ठिकाणी प्रवेशपत्र सुद्धा या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे, ते या ठिकाणी वेबसाईटद्वारे तुम्हाला देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला शासकीय नियमानुसार सर्व आरक्षण असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महिला आरक्षण, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण, अनाथांचं आरक्षण, माजी सैनिक आरक्षण, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, टंकलेखन हे सर्व आरक्षण तुमच्या या ठिकाणी असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर टंकलेखनसाठी माजी सैनिकांसाठी मित्रांनो नियुक्तीनंतरची 3 वर्षे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. म्हणजे माजी सैनिकांसाठी फक्त या ठिकाणी जी अट आहेत ती या ठिकाणी शिथिलता करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व शासकीय आरक्षण तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर तुमचे कागद पडताळणीसाठी हे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी द्यावयाची आहे. ओके, तरी तुम्ही मित्रांनो महाराष्ट्र शासन याच्यामार्फत लेखा व कोषागार विभागामध्ये पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.